पैठण तालुक्यातील चनकवाडी ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच गोरख पाटील मोहिते मित्र परिवाराच्या वतीने खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे. माजी सरपंच गोरख पाटील मोहिते यांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता चनकवाडी येथे महादेव मंदिर परिसरात हा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. नवगाव जिल्हा परिषद सर्कलच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून माजी सभापती राजू नाना भुमरे व पाचोडचे युवा सरपंच शिवराज भैया भुमरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली असून जिल्हा परिषद सर्कलमधील शिवसेनेचे सर्व सरपंच, चेअरमन, सदस्य व आजी माजी पदाधिकाऱ्यांना निमंत्रण पाठविण्यात आले आहे. नवगाव जिल्हा परिषद गटातील व चांगतपुरी आपेगाव परिसरातील सर्व शिवसैनिकांनी या भव्य सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माजी सरपंच गोरख पाटील मोहिते यांनी केले आहे. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.